नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली एक हजार एकशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सातशे पाच, कमाल दर आहे सहा हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली आठशे बावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली सोळाशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार एकशे बहात्तर, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे शहाऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आली एक हजार सहा क्विंटल, किमान दर आहे पाच हजार चारशे, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये.